परवा आपली प्रचार सभा झाली आणि काल अजितदा जी नियचे प्रतिनिधी आले होते त्यांच्या संदर्भात टीका केली त्यांना विमानाचे तर जायचे पैसे दिले तर कोणी येऊ शकत त्यांनी सांगितलं की जाणून बुजून जे बाहेर परदेशातले पत्रकार इथं आणले जात आहेत मी तुमच्याकडून आता न्यूयॉर्क टाइम्सचा माणूस जो साऊथ एशिया बघतो तो बारामतीला येतो आणि आमचे घेतात आमचा काय संबंध न्यूयॉर्क दादांनी कालच्या प्रचार सभेत आपल्या फोटोचा उल्लेख करून पवार कुटुंबे एकत्र असल्याचे दाखवत दाखवत आहेत आणि आपण साहेबांच्या खाली बसलेला आहे आणि त्यांचे जे नात्य ते दोन्ही बाजूला बसले याच्यावर त्यांनी सांगितलं की बाबा या पवार कुटुंबीय एकच व्यक्ती पर नाही परंतु आम्ही पवार कुटुंबे सर्व एकत्र आहोत लोकशाही आहे प्रत्येकाला काही हो अधिकार यावेळी असं देखील म्हणलेलं आहे पवार कुटुंब एकत्र होत पण मी ज्यावेळेस साहेबांबरोबर कुठेतरी भावनिक साथ पवार जाते असं त्यांनी त्यांनी म्हटलेलं आहे कालची लोकशाही आहे प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे हे इलेक्शन पाणी शेती महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार ह्याच्याबद्दल असं पाहिजे कारण का हे इलेक्शन देशाचं इलेक्शन आहे आज कांद्याला भाव नाही बाहेर जाऊन बघा शेतीचा काय प्रश्न आहे दुधाला भाव नाही आहे पाण्याची प्रचंड अडचणीची परिस्थिती बारामती लोकसभा मतदारसंघ अवकाळी पाऊस झालेला आहे ह्या देश राज्यासमोर प्रचंड आव्हान आहे तो आपण त्याच्यावर बोलूया ना थोडा वेळ सगळे आधी आधी दादा म्हणले की आधी ओळखी आमच्या मुख्य बड्या उद्योगपतींशी होत नव्हत्या आता अडाणी आणि अंबानी यांच्या ओळखी होऊ लागल्यात आणि विकासाची गंगा बारामतीमध्ये आणता येईल आपण मोदींच्या विचाराचा खासदार निवडून द्यावा बघा लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आपल्या सभेमध्ये रोहित दादानी योगेंद्र पवार यांनी भाषण केलं त्याच्यावर दादा असे म्हणले की सगळं जर पवार साहेबांनी केलं तर तीस पस्तीस वर्ष आम्ही काहीच केलं आम्ही बसूनच होतो का पुन्हा पुन्हा तेच सांगते की लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे त्यांना जे वाटत ते बोलतात शपथविधीवरती दादाने पुन्हा एकदा खुलासा आणि त्याच्यामध्ये त्यांना असं म्हटलं की दोन हजार एकोणीस ची निवडणूक झाल्यानंतर एक नंबर उद्योगपतीच्या घरी भाजप सोबत जाण्याचा निर्णय झाला आणि या बैठकीला स्वतः शरद शरद पवार अमित शाह प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते मात्र मुंबईमध्ये गेल्यानंतर परत काही गोष्टी घडल्या आणि परत पवार साहेबांनी आपला निर्णय माघार घेतला किती पवार साहेबच्या बैठकीत कसं माहिती होती तसे एक तर मला याची काहीच माहिती माझं नाव त्यांनी त्याने मी त्या बैठकीत नव्हते आणि मला असं वाटतं आज राज्यासमोर दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं याच्यापेक्षा आज या राज्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे कांद्याला भाव मिळत नाही दुधाला भाव मिळत नाही सोयाबीनला भाव मिळत नाही बेरोजगारी प्रचंड वाढते आणि हा केंद्र सरकारचा डेटा सांगतोय भ्रष्टाचार वाढलेला आहे केंद्र सरकारचा डेटा सांगतोय महागाई वाढलेली आहे हे एवढे प्रश्न आज क्राईम वाढत चाललाय बारामतीतच दोन दिवसापूर्वी मोठा क्राईम झाला आहे नऱ्यात झाला आहे पुण्यात कोयता गँग फिरते मुंबईमध्ये सलमान घरी आहे तर क्राईम वाढतोय हे विषय किती मोठे फडणवीस असे म्हणाले की आम्ही शिवसेनेबरोबर करणार होतो आदित्यला साध मंत्रीपद देखील मिळणार नव्हतं मी असा त्यांना प्रस्ताव दिला होता की आदित्यला आपण सीएम करू आणि मी दिल्लीमध्ये जातो मला कसं माहिती असेल त्यांच्या अंतर्गत चर्चेत काय झालं तर दादांनी सभेमध्ये तु, तु, तुम्ही तुम्ही एकोणीस तारखेची सभा झाली होती त्यामध्ये तुम्ही तुमचं काम असं एक पुस्तक त्या ठिकाणी दाखवलं तर ते दादांनी कालच्यापासून मी त्याचा देखील उल्लेख केला के की या पुस्तकामध्ये मी बघितलं त्यामध्ये काम मीच केलेलं आहे ही काम मीच केलेलं असे देखील त्यांनी म्हटलं बरोबर आहे ना सगळा पक्ष एकच होता ना सगळे एकत्रच होते माझ्यावर केंद्राच्या स्कीमची जबाबदारी होती ते पालकमंत्री उपमुख्यमंत्री फायनान्स मिनिस्टर प्लस इकडे भरणे मामांचं काम आहे आम्ही एकत्र भरणे मामांनी काम केलं तिथे रमेश आप्पा मी एकत्र काम केलं तिथे संग्राम तोपटेंनी मी केलं संजय जगतापांनी मी केलं तिथे दंतक दत्ता धनकडे कॉर्पोरेशन मध्ये होते त्यांनी विशाल तांबडे सचिन दोडके नाना सगळ्यांनीच पक्ष एकच होता ना सगळे एकत्रच काम करत होते त्याच्यामुळे ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात सगळेच एकत्र म्हणून काम करत होते त्याच्यामुळे टीम होती ना ती काम करणारी जिल्हा परिषद एकत्र पक्ष होता त्याचीच सत्ता होती हे आमचं कर्तव्यच आहे काम करणं आणि एकत्र काम करणं याला टीम वर्क म्हणतात एका लोकशाहीमध्ये सगळे एकत्रच काम करतात प्रदेश आदेश चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणाले की जाणता राजे शरद पवार जी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना वीज मिळत नव्हती बी बियाणे मिळत नव्हती मोदींनी शेतकऱ्यांना मजबूत केले शरद पवार यांच्या काळात सर्वात शेतकऱ्यांवर आणले जाते मला अतिशय प्रांजळपणे त्यांना एवढीच आठवण करायची आहे आदरणीय पवार साहेबांनी पन्नास वर्षात महाराष्ट्रात आणि देशात जे काम केलं त्याच पद्मविभूषण कुठेतरी बारामतीमध्ये दमदाटीचे प्रकार घडतायत मात्र काल अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये शारदानगर परिसरामध्ये एक मिटिंग घेऊन दमदाटी केला असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय कारण मुला मुलगा गाड्याचं काम करतोय म्हणून त्याच्या आईला शारदनगरच्या संस्थेमधून नोकरीहून काढून टाकल्या माहिती काढली पाहिजे गोष्टी नक्कीच आणि आम्ही खूप पारदर्शक आयुष्य जगतो त्याच्यामुळे आम्ही जरूर त्याची माहिती कारण अजित पवारांनी त्या शारदानगर परिसरातील ते एका महिलेचं सुवर्ण पवार या महिलेचं नाव घेतलं आणि त्या संदर्भात त्यांनी असं खुल असं म्हटलं की मी जर दमदाती देत असतो तर माझ्या सगळे एवढे लोक आले नसतील मात्र आता अलीकडच्या कालावधीमध्ये विरोधकांकडून शारदा नगर परिसरात मीटिंग घेतल्या जात जर कोण घड्याचं काम करत असेल तर त्यांना जाणीवपूर्वक काम काढू शकतो त्याची माहिती काढू आपण आणि त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देऊ मंगलदास बांदल यांनी काल बारामतीत येऊन कनेरीमध्ये पवारसाहेबांवर टीका केली आणि त्याच्यानंतर रोहितदादा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना असं म्हणाले की दादांच्या पहिले जी दादा होते दादा राहिलेले नाहीत त्यांच्यात फूर मोठा फा फार मोठा बदल झालेला आहे जर एखादा व्यक्ती बारामतीत येऊन जर टीका करत असेल तर दादांनी पहिल्या दोन मिनटामध्येच त्याला सुनावलं असतं त्यांच्यामध्ये खूप फरक झालेला आहे अजित दादा रामकृष्ण रोहित पवारांवर काल दादांनी टीका केली म्हणजे फॉर्म मी भरला साहेबांचाच विरोध होता निवडणूक उभा राहिला म्हणजे जिल्हा परिषदेला तेव्हा साहेबांच्या परस्वर मी तो एबी फॉर्म त्यांना दिला नाही ते अपक्ष लढणार होते काल साहेबांनी दादा बोलले माहिती मला विचारा विचारा आज कांद्याला भाव नाही आहे दुधाला भाव नाही आहे मुलांना आय आय टीतल्या पस्तीस टक्के नोकऱ्या मिळत नाही आज सुशिक्षित बेरोजगार या देशात सगळ्यात जास्त आहे माझं काम हे सगळं करण्यासाठी मी निवडून कशासाठी जाते बेरोजगारी कमी करण्यासाठी महागाई कमी करण्यासाठी शेतकऱ्याला हमी भाव मिळण्यासाठी कांद्याची निर्यात या सरकारने जी बंद केली आहे ती चालू करण्यासाठी मी निवडून मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी वारंवार ते आपल्यावर आरोप केला जातोय दहा ते पंधरा वर्षामध्ये आपण कुठलाही बारामतीमध्ये विकास केलेला नाही कसं बघतं याकडे मी आ... अतिशय प्रांजळपणे आधीही आपल्याला सांगितलं आहे की माझ्या कामाचं पुस्तक हे मी त्यांना पाठवलेलं आहे माझा विश्वास आहे की जर अर्धा एक तास मराठीत आहे ते पुस्तक जर त्यांनी अर्धा पाऊण तास बघून वाचलं ते तर माझा तुम्ही सांगते मी तुम्हाला ते नक्की त्या दिवशी दिवशी माझं मेरिट असे म्हणाले की राष्ट्रवादी मध्ये तीन गट पडले आहेत एक गट असा म्हणतो की आम्हाला पवार साहेबांबरोबर दुसरा गट जे पाच ते दहा टक्के आहे ते म्हणतो की आम्हाला अजितदादा बरोबर जायचे आणि तिसरा जे गट आहे ते म्हणतो आम्हाला भाजप बरोबर जायचं असा निष्कर्ष रोहित दादांनी लावला कालच्या तुमच्या कदाचित ते तुमच्या कुठल्या तरी चॅनल वर बघून काल सकाळी सभा झाली त्याच्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक होती या बैठकीला अजित पवार सुद्धा उपस्थित होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की मोदी साहेबांवरती टीका करून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत तर तुम्ही सातत्यानं त्यांच्यावरती टीका करत तर ते तुमचं काम करणार नाहीत असा उपरोधिक सल्ला त्यांनी तुम्हाला दिला माझा अनुभव तसा नाही अजिबात आहे एक तर मी वैयक्तिक कुणावरच टीका करेन कधीच मी कधी कोणाचं नाव घेऊन कुठल्या मंत्र्यावर पण टीका करत नाही पंधरा मंत्र प्रधानमंत्रीचा सोडा पण माझ्या लोकसभा मतदारसंघात खूप कामं झाली आहेत माझा अहवाल जर आपण वाचला ना त्यात माझे संबंध सगळ्या मंत्र्यांशी मंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये घेतलेलं माझं नाव माझं रेफरन्स माझ्या मतदारसंघाचा उल्लेख हा सगळा पारदर्शकपणे तुमच्या सगळ्यांचा भाजपाचे नेते आशिष शेलार असं म्हणाले की सुनेत्रा पवार यांचा बारामतीमधून पराभव निश्चित आहे आणि नंतर त्यांना सांगितल्यानंतर त्यांना सारवा सारव करावी लागली काय नक्की होत आहे भाजप नेत्यांना माहित नाही की महायुतीचे उमेदवार कोण आहेत रामकृष्ण हरी गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा